नमस्कार, मी Vijaya, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर आज अथर्व म्हणाला की आई आज काहीतरी कर. त्याने चिकन आणलं आणि म्हटलं की आई असं काहीतरी वेगळी चिकन कर आणि छान कर. हॉस्टेलमधून येतात मुलं घरी तर त्यांना वेगळं खायचं असतं. तर मी मग ठरवलं की चला पालक चीकन करूया. तर पालक चीकन करण्याकरिता मी एक जुडी पालकाची स्वच्छ करून घेतली आणि गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये टाकून दोन तीन मिनिट शिजवून घेतली आणि गरम पाण्यातून काढून पालक थंड्या गार पाण्यामध्ये फ्रीजच्या टाकून पाण्यामधून काढून त्याची पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट करून घेतली. मग मसाल्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं थोडंसं, दोन भेंडी विलायची, चार छोटी विलायची हिरवी, कलमीचे तुकडे, मिरी, लवंग छान फ्राय करून घेतले. त्याच्यातच हिरव्या मिरच्या टाकल्या. दहा हिरव्या मिरच्या घेतल्या मी इथे. तिखट जास्त वापरणार नाही भाजीमध्ये, कारण पालक चीकन असल्या, ग्रीन चिकन असल्यामुळे तिखट कमीच टाकणार आहे. तर मसाले हे एवढे भाजून घेतले. त्याच्यानंतर एक कांदा आणि एक टोमॅटो पण तेलावर छान परतून घेतला, तो देखील काढून घेतला. छान परतून झाला एक कांदा आणि एक टोमॅटो. आता मिक्सरच्या पॉटमध्ये सांबार आणि हे भाजलेले मसाले सगळे, हिरवी मिरची आणि खडे मसाले, आलं आणि लसूण आणि शहाजिरे थोडेसे टाकून पेस्ट करून घेतली. त्यातच कांदा आणि टोमॅटो भाजलेला टाकून त्याची पण पेस्ट करून घेतली. आता एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं. त्यामध्ये हळद, दही एक वाटी गोड दही घेतलं आहे मी इथे, धने पावडर दोन चम्मच आणि अगदीच थोडंसं तिखट, जास्त तिखट नाही, इथे मिरच्या घातल्या आहे त्याच्यामुळे छोटं दीड चम्मच तिखट टाकलं आणि चवीप्रमाणे मीठ, संपूर्ण जेवढं भाजीला मीठ लागते तेवढं याच्यातच टाकलं आणि बारीक केलेले मसाले टाकून चिकन मॅरिनेट करून घेतलं छान पूर्ण मिक्स करून. एक जीव पूर्ण मसाले प्रत्येक चिकनच्या तुकड्यांना लागले पाहिजे असं पूर्ण मिक्स करून घेतलं आणि चिकन मॅरिनेट करून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देते. अर्धा तास एक तास जरी लागला तरी काही हरकत नाही. पालकची ग्रेव्ही करून घेतली मिक्सरमध्ये आणि चिकन पण आता छान मॅरिनेट झालेलं आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. एका हंडीमध्ये पाच माप तेल घेतलं आणि तेल तापल्यानंतर पालकची पेस्ट त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून परतून घेतली.
व्यवस्थित परतून घ्यायची, तेलामध्ये छान शिजवून घ्यायची, तर खूप छान टेस्ट येते भाजीला. झाकण ठेवून पालकची पेस्ट चांगली शिजवून घेतली. ही पालक चीकन खूप आवडते, आमच्या घरी नेहमीच बनते आणि खास हिवाळ्यात तर खूपच बनतेच. तर पालकची ग्रेव्ही शिजलेली आहे, त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून टाकून घेतलं पूर्ण. आणि संपूर्ण चिकन पालक एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही, जे पालकची प्युरी आहे आणि चिकनला जे पाणी सुटेल त्यातच हे चिकन पूर्ण शिजलेलं आहे. झाकून शिजू दिलं मंद आचेवर. पंधरा ते वीस मिनिट शिजल्यानंतर झाकण खोलून पाहते, पाहू शकता छान तेलाचा तवंग सुटलेला आहे आणि चिकन आपली शिजलेली आहे आणि पाणी त्याचं त्याला सुटलेलं आहे. पाणी टाकायची याच्यात गरज नाही बिलकुलच. असंच छान वाट लागते हे चिकन मस्त. हिवाळ्याच्या दिवसात तर पालक चीकन म्हणजे एक पर्वणीच, आमच्या घरात खूप आवडते. माझ्या मुलाला तर खूपच आवडते, माझ्या मुलीला आवडते. जसं पालक चीकन मी करते. तर चिकन आपलं छान झालेलं आहे, शिजलेलं आहे. गॅस बंद केला आणि घरगुती काळा मसाला आणि वरून बारीक चिरलेला सांबार टाकून चिकन आता काढून घेऊया आपण हंडीमधून. खूप छान झालं होतं हे चिकन, खूप टेस्टी. माझा मुलगा एकदम खुश झाला. तर चिकन काढून घेते मी मस्तपैकी ग्रीन चिकन, पालक चिकन. ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण या प्रकारे करून पहा चिकन तुमच्या मुलांसाठी. आणि माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, thank you.